दरवर्षीप्रमाणे वसंत विचारमालाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं दैवत राज्याचे नव्हे तर देशाचे हरित क्रांतीचे प्रतीक आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं वसंत विचारमालाच्या वतीनं हा कार्यक्रम दरवर्षी याच सभागृहामध्ये आपण सगळेजण साजरा करतो. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपले आमदार राजेश राठोडजी, माजी खासदार आदरणीय राठोडांचाच जास्त काळ आहे इकडे, हरिभाऊ राठोडजी, आदरणीय सुनील महाराजजी, आदरणीय अशोक पवार साहेब, सुधीर सूर्यवंशी, आदरणीय सुनीता पवारजी, आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदेशचे कुणाल राऊत आणि सगळी सन्मान्य मंडळी उपस्थित, माझे सगळे युवक मित्र.
रेकॉर्डिंग मेन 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 तुम्हाला टाइम लागेल.
मी खरं तर आजचा कार्यक्रम आपला पूर्वनियोजित होता. मला राजेशनी या ठिकाणी मुद्दामून आठवण केली होती की तुम्हाला यायचं आहे आणि वसंतराव नाईक साहेबांचा कार्यक्रम इथं उपस्थित राहावं हे माझ्यासाठी सौभाग्य आहे आणि म्हणून आवर्जून या कार्यक्रमाला, पण आज सध्या धावपळ आहे सगळीकडे, त्याच्यामुळे मला जास्त वेळ आपल्यासोबत राहता येत नाही, म्हणून मी स्वतःच माईकवर उभा राहून गेलो. खरं तर वसंतराव नाईक साहेब फक्त बंजारा समाजापुरते होते असं मी म्हणत नाही. वसंतराव नाईक साहेबांचं Maharashtra साठी नव्हे तर देशासाठी असलेला विचार आणि आपल्या समाजाचे असल्यामुळे आपल्याला त्याचा गौरव होणारच, स्वाभाविक आहे. पण आज Maharashtra मध्ये ज्या काही प्रगतीच्या पथावर आपला Maharashtra गेला, त्याच्यामध्ये इरिगेशन असेल, विशेष करून आजचं जे लाईट वगैरे आपण सगळे पाहतो, हे सगळ्याची देणच अगर खऱ्या अर्थानं असेल तर वसंतराव नाईक साहेबांचीच आहे. पॉवर प्रोजेक्ट Maharashtra मध्ये त्यांच्या काळात उभे झाले. मला वाटतं की त्यांच्यानंतर मला Maharashtra मध्ये नवीन पॉवर प्रोजेक्ट एक फार कमी एखादा दुक्का उभा झाला असेल तर मला वाटतं. पण इरिगेशन आणि पॉवर पॉवर प्रोजेक्ट Maharashtra मध्ये, की माझा Maharashtra जर विकासाच्या वाटचाल करत असेल तर त्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा भाग राहील तो पाणी आणि ऊर्जा आणि सर्वसामान्य लोकांच्या विकासाची धडपड असलेलं हे नेतृत्व होतं. आज या विचाराची प्रेरणा आम्ही सगळ्यांनी, अलीकडच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा ती प्रेरणा आपल्या मनात घेतली पाहिजे, कारण की त्यांनी सोडलेलं अधुरं काम त्याला पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्या पिढीने सुद्धा त्याच पद्धतीनं त्याच विचारानं कामाला लागलं पाहिजे. आज मला आमच्या बंजारा समाजामध्ये एक गोष्ट पाहण्यात मिळतं की आमचा हा गोरमाटी समाज जो आहे हा परका झालेला आहे का, अशा पद्धतीच्या भावना आमच्या लोकांच्या मनामध्ये आहे. आम्हाला अनेक आश्वासन मिळतात, अनेक आश्वासन मिळून आपण गठ्ठाच्या गठ्ठा आपला प्रभाव एकाकडे झाला की तो गठ्ठाच्या गठ्ठा प्रभाव चालला जातो आणि निवडणुका झाल्या की आमच्या समाजाचं कुठंच विचार केला जात नाही, समाजाबद्दलच्या विशेष करून चर्चा केली जात नाही. आणि विशेष म्हणजे जी काही देशपातळीवर आमच्या समाजाला विविध राज्यामध्ये कुठं शेड्यूल कास्ट, कुठं आदिवासी अशा पद्धतीची जी आम्हाला आरक्षण दिलं गेलेलं आहे, पण Maharashtra मध्ये आम्हाला भटक्या विमुक्त जातीमध्ये आम्हाला टाकलेलं आहे. त्यामुळे बाकी राज्यात आहे मग Maharashtra त का नाही, याचाही लढा अनेक वर्षापासून आपला सुरू आहे. आणि मला असं वाटतं की म्हणून मगाशी म्हणाल की आपला समाज नाईक साहेबांच्या नंतर पोरका झाल्यासारखा झाला. पण मी काही जे जवळून पाहतो आहे, आपल्या समाजाच्या सुखदुःखामध्ये जेव्हा जातो त्यावेळेस कळतं की हा समाज विश्वासू, मेहनती आणि वैचारिक समाज आहे आणि या समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सत्तेच्या मार्गाने सोडवता येतात, हा माझा विश्वास आहे. दोन गोष्टी असतात की सत्ता आल्यानंतर इच्छाशक्ती ही सगळ्यात महत्त्वाची असते. काही आपण पाहतो, मी अनेक वर्ष गेले 25-30 वर्ष Maharashtra च्या राजकारणात काम करतो, काही नेत्यांमध्ये इच्छाशक्ती असते की यांचं चांगलं झालं पाहिजे. काही नेते सत्तेमध्ये बसले की त्यांची इच्छाशक्ती बदलते की माझं कसं चांगलं होईल, असं दोन इच्छाशक्ती असतात. आता माझं कसं चांगलं झालं पाहिजे याच्यावर काम करणारी लोक मोठ्या प्रमाणात आपण पाहतो. पण म्हणून मगाशी मी सांगितलं की वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जेव्हा एकत्रित येतो तर वसंतराव नाईक साहेबांनी आपल्या स्वतःचं भलं नाही पाहिलं, समाजाचं, राज्याचं आणि देशाचं असं भलं पाहिलं, म्हणून आजही वसंतराव नाईक आमच्यामध्ये जिवंत आहे, हे तुम्हा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की आपण जेव्हा या विचाराला एकत्रित आलो, माझं पण मानस तोच आहे की जेव्हा आपल्या आशीर्वादाने ही सगळी प्रक्रिया आता 2-3 महिन्याचीच आहे, आता काही आपल्याला 5 वर्ष वाट पाहायची नाही आहे, 2-3 महिन्याची आहे. नोव्हेंबरमध्ये Maharashtra मध्ये नवीन सरकार येणार. या नवीन सरकारमध्ये आपल्या लोकांचा वाटा म्हणजे आमचा वाटा, कारण की आपण आमदार झालेत आपल्या समाजाचे 4-5 करू, आपण 6 करू, काय असतील ते ज्याप्रमाणे असतील ते, पण 4 लोक आमदार झाले, 6 लोक आमदार झालेत म्हणून समाजाचा विकास झाला असं मी मानणारा कार्यकर्ता नाही. ज्या माझ्या समाजाच्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवल्या, तिथून माझ्या समाजाचं भलं होते हे समजणारा मी आहे. त्यामुळे सरकारमध्ये आमचा वाटा, आमच्या अधिकाराचा वाटा हा असलाच पाहिजे. यासाठी आपण सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये काम करू आणि त्या दृष्टिकोनातून माझा स्वतःचा प्रयत्न सुरू झालेला आहे. काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून मी आता Maharashtra च्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यात जेव्हा जातो त्यावेळेस या सगळ्या गोष्टीला जवळून जेव्हा पाहतो, जे काही परिवर्तन आणि जे आमचा उपेक्षित जो समाज आहे त्या उपेक्षित समाजाला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका घेऊन Maharashtra च्या या राजकीय व्यवस्थेमध्ये काँग्रेसचा प्रमुख म्हणून माझी वाटचाल चालू आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हे आमच्या सोबत राहील असं महाराजजी, सुनील महाराजजी, ते दुसरे महाराजजी पण आले, ते आमचे काँग्रेसवालेच आहेत. तर मला कारण की जिथपर्यंत पोहरादेवीचा आशीर्वाद नसेल तर काहीच नाही ना. आता यावेळेस पोहरादेवीचा आशीर्वाद हा काँग्रेसच्याच पाठीमागे असला पाहिजे, वसंतराव नाईकांच्या विचारालाच असला पाहिजे, सुधाकर नाईकांच्या विचारालाच असला पाहिजे. आपण वसंतराव नाईकांचा विचार सोडून सुनील महाराज आणि सुधाकर नाईक साहेबांचा विचार सोडून हा जो मधला काळ आपण समाजाला वेगळीकडे वळवलं त्याचे परिणाम आहेत की आपण आता एवढं मागं पडलो. म्हणून आता मला वसंतराव नाईकांच्या विचाराचा पोहरादेवी निर्माण करायची हा माझा मुद्दा आहे आणि हरिभाऊ त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण योगदान करतील. हरिभाऊ, मी तुम्हाला तुमचं हरिभाऊ सक्षम आहेत, बुद्धिजीवी आहेत, त्यांचे फोटो पण आपण पाहिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटोसारखे फोटो असतात बघा सगळ्यांचे.
त्याच्यामुळे मी एवढं सांगतो की आपण सगळ्यांनी, कारण मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की मी काही गोल्डन स्पून नाही, म्हणजे सोन्याचा चमच घेऊन जन्माला आलो नाही, मी तुमच्यातलाच आहे. त्यामुळे मी तुमच्यातला असल्यामुळे मी तुमच्यासोबत एवढं खुल्या मनाने बोलतो आहे. त्यामुळे जे काही आहे, जसं आता दुसरा राहिला असता राजेश म्हणाला, अरे मला वेळ नाही तर मला निघाला आहे, नसता आला तर मी तुमच्यातला आहे म्हणून त्यांना हात धरून पकडून घेऊन आला मला इकडे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, विश्वास देतो की ही लढाई आपण सगळेजण सोबत लढू आणि वसंतराव नाईकांच्या विचाराचा Maharashtra पुन्हा उभा करू, हा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे घेऊ. मी पुन्हा आपल्याला आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी ग्रीन म्हणजे शेती उद्योगामध्ये जी हरितक्रांती उभी केली, अशा महान व्यक्तिमत्वाच्या वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.